Yogita ने मोडला bigg Bossचा नियम, चिडले Bigg Boss. Bigg Boss Marathi season 5 सुरू झालेला आहे आणि पहिल्याच दिवशी bigg Bossने सदस्यांची परीक्षा घ्यायला सुरुवात केली आहे. अशातच आता bigg Bossने दिले घरच्यांना एक टास्क, जे कंप्लीट झालं तर त्यांना मिळणार आहे लॅविश ब्रेकफास्ट. आणि अशातच bigg Bossच्या आदेशानुसार 3 जणांची नावं घ्यायची आहेत अशा सदस्यांची जे डिसिजन घेऊ शकत नाहीत किंवा ती क्षमता ठेवत नाही. यात सुरुवात करते योगिता आणि योगिता सूरज चव्हाणचं नाव घेते. त्यानंतर ती रिझन देऊन सॉरी सुद्धा म्हणते, पण हे काय bigg Bossला पटत नाही. तेव्हा bigg boss योगिताला थांबवतो आणि म्हणतो, जर सॉरीच म्हणायचं असेल तर नाव घेण्यात अर्थ काय आहे. त्यामुळे bigg Bossचा हा नियम मोडल्यावर तिच्यावर bigg boss चिडलेले दिसले आणि त्यानंतर योगिताने bigg Bossची माफी मागितली आणि पुढे गेम कंटिन्यू झाला. सध्या तरी bigg Bossच्या घरात आता हा टास्क सुरू आहे ब्रेकफास्टसाठी. बघणं महत्त्वाचं असणार आहे की कोण कोणाला टार्गेट करतंय. bigg boss अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.